नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता जरी लोकसभेची निवडणूक असली तरी देखील महाराष्ट्रामध्ये चर्चा ही 2019ला जे काय महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्या आधीची जी काय पार्श्वभूमी आहे या सगळ्यामध्येच हे सगळे नेते रमलेले दिसून येतात. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्या मुलाखतींमधनं बाहेर येत आहेत, त्यांची चर्चा आता सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणूक आहे, लोकसभा निवडणुकीचं काय कार्यक्रम असेल, काय त्या संदर्भातले आपापले जाहीरनामे असतील किंवा आपण काय काय करणार आहोत, यापेक्षाही महाराष्ट्रामध्ये 2019मध्ये काय घडलं याची चर्चा हे सगळे नेते प्रामुख्याने करताना दिसून येतात. अर्थात त्यांना जे प्रश्न विचारले जातात आणि त्यानंतर जी उत्तरं येतात त्याची चर्चा जास्त होताना दिसून येते. जसं उद्धव ठाकरेंनी एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये फडणवीसांना लक्ष्य केलं त्यांनी आणि फडणवीसांनी कसं Aditya Thackeray यांना ग्रूम करण्याची तयारी दाखवली होती मुख्यमंत्री पदासाठी, असा दावा त्यांनी केला आणि त्याची चर्चा सुरू झाली. तशीच अजित पवारांची सुद्धा एका वाहिनीने मुलाखत घेतली आणि त्याच्यात अर्थात अजित पवारांनी 2019ची किंवा त्या आधीची सगळी पार्श्वभूमी जी आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका ही सांगण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यातून पुन्हा एकदा महाराष्ट्रामधली जी 2019ची विधानसभेची निवडणूक होती त्याची काय काय पार्श्वभूमी होती, त्यामध्ये काय काय घडलं हे समोर येत राहिलं. आणि आता अनेक वेळेला या सगळ्या गोष्टी येत असतात, पण कोणी त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीये, कोणी त्याच्यामागचं काय नेमकं रहस्य आहे, काय हे सगळं घडलं हे कोणीच नीट सांगू शकत नाही, कारण त्याचे कोणतेही पुरावे नसणार आहेत. हे सगळं झालेलं आहे ते बंद दारावर झालेलं आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने दावे करत असतो. जसं अमित शाह यांनी आपल्याला काहीतरी वचन दिलं होतं असं Uddhav Thackeray सातत्याने सांगतात, पण त्याचा कोणताही ठोस पुरावा त्यांच्याकडे नाहीये, त्यामुळे त्यांनी सांगणं हेच खरं आहे असंही कोणी मानू शकत नाही. तसंच आता अजित पवारांनी या मुलाखतीमध्ये नेमकं काय घडलं होतं, 2014मध्ये काय घडलं, 2017मध्ये काय घडलं, 2019ला काय घडलं हे त्यांनी सांगितलं. आणि त्यावरनं अंदाज येतो की आज जरी Shivsena हा पक्ष फुटला असला, Eknath SHinde 40 आमदारांसह बाजूला गेले 2022ला, पण त्या घटनेचं पायाभरणी कधीपासून झाली, हे सगळं का घडलेलं आहे, हे सगळे याची चर्चाही होत राहिलेली आहे. पण अजित पवारांनी जेव्हा हे सांगितलं, तो जो घटनाक्रम अगदी क्रमाक्रमाने सांगितला, त्यातून हे लक्षात येतं की हे सगळं 2014 पासून घडलेलं आहे. कदाचित त्याच्या आधीपासूनही प्रयत्न सुरू असतील, पण जेव्हा दिसायला लागलं ते ते 2014ला त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि Shivsena यांची युती झालेली नव्हती. हे दोन्ही पक्ष जे आहेत हे निवडणुका लढले आणि त्यावेळेला मग युती होईल की नाही, कारण शेवटी दोघांनाही अशी मतं होती, अशी त्यांची जागा ते निवडून आल्या होत्या की बहुमत पूर्णपणे एका पक्षाला नव्हतं, भारतीय जनता पार्टीलाही नव्हतं. अशा वेळेला निकाल येत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसने, शरद पवारांनी थेट बाहेरून पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली भारतीय जनता पार्टीला आणि त्यावेळेला सगळ्यांना आश्चर्य वाटलं. भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देण्याची तयारी दाखवली आणि नंतर आपण सावकाश आपण या सत्तेमध्ये सहभागी होऊ अशा पद्धतीचा प्रयत्न होता. Ajit Pawar म्हणतात की आम्ही सगळे शपथविधीसाठी सुद्धा तिथे गेलो होतो. तर हे सगळं चालू होतं त्यावेळेला. म्हणजे प्रयत्न हा होता की Shivsena आणि भारतीय जनता पार्टी यांची युती होऊन 2014ला सरकार स्थापन होण्यापूर्वीच आपण पाठिंबा जाहीर करूया, जेणेकरून Shivsena आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये अंतर निर्माण होईल, ते एकमेकापासून दूर जातील. कारण आता जर राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आपण सरकार स्थापन केलं तर मग शिवसेनेची गरजच उरणार नाही, हे स्पष्ट होतं. आणि त्यामुळे मग हा पाठिंबा जो आहे तो खूप महत्त्वाचा ठरतो. तो पाठिंबा देण्याची काय आवश्यकता होती? भाजपने तर कोणाकडे पाठिंबा मागितला नव्हता. त्यांचा प्रयत्न होता आपला जो इतके वर्षाचा मित्र आहे Shivsena यांच्यासोबतच आपण सरकार स्थापन करू, पण त्यांनी युती केलेली नव्हती. तर मी कदाचित बोलणी होऊन ते झालं असतं आणि झालंही नंतर, पण त्याआधीच राष्ट्रवादीने पाठिंबा दिला. आणि त्याच्या मागचं एक कारण हेच होतं की Shivsena आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये एक अंतर निर्माण व्हावं, दुरावा निर्माण व्हावा आणि मग आपोआपच राष्ट्रवादी काँग्रेस हा महत्त्वाचा पक्ष ठरावा आणि त्यानंतर तो राजकारणात सातत्याने सत्तेत राहील, त्याला महत्त्व प्राप्त होईल, हाच उद्देश होता. पण मुख्य उद्देश होता तो भारतीय जनता पार्टी आणि Shivsena यांच्यामधली जी 25 एक वर्षाची युती होती, जी मैत्री होती, त्यात फूट पडावी, त्यात मिठाचा खडा पडावा, हाच त्याच्या मागचा उद्देश होता. आणि स्वतः अजित पवारच सांगतायत, म्हणजे त्यांनी मिठाचा खडा पडण्यासारखं काम राष्ट्रवादीने केलं असं म्हटलेलं नाही, पण 2014 पासून ही तयारी झाली हे त्यांनी जे काय सांगितली माहिती त्याच्यावरनं लक्षात येतं. आणि नंतर मग 2019चा प्रयत्न झाला असं आपण थेट म्हणतो की 2019ला लगेच Uddhav Thackeray मुख्यमंत्री बनण्याच्या उद्देशाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले. पण त्यामधला काळ सुद्धा Ajit Pawar सांगतात जो 2017चा आहे, त्यावेळेला स्वतः शरद पवार आणि तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे दिल्लीला गेले होते. अजित पवारांनी हे सगळं सांगितलं, तो घटनाक्रम, की ते दिल्लीला गेले, अमित शहांची भेट घेतली आणि त्यावेळेला सरकार स्थापन झालेलं होतं, फडणवीस मुख्यमंत्री होते, Shivsena ही सुद्धा सत्तेमध्ये होती.
आणि नंतर मग हा 2017ला प्रयत्न झाला आणि तेव्हा शरद पवारांनी अशी अट घातली की आम्ही सत्तेमध्ये यायला तयार आहोत, पण शिवसेनेला तुम्ही बाहेर काढा, शिवसेनेला बाजूला ठेवा,
चर्चा झालेली होती.
19 मध्ये नाही, 14च्या नंतर 2017ला पण झालं.
17.
त्यावेळेस मी त्याच्यात नव्हतो, त्यावेळेस प्रांताध्यक्ष सुनील तटकरे होते. सुनील तटकरे आणि साहेब दिल्लीला गेले. तिथं दिल्लीमध्ये चर्चा झाली. चर्चा होत असताना दिल्लीने सांगितलं की आमचा हा मित्रपक्ष आहे Shivsena, आम्ही शिवसेनेला सोडू शकत नाही, Shivsena आम्ही आणि तुम्ही तिघांनी. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं आपण तिघं सरकार बनवू शकत नाही, तुम्ही शिवसेनेला बाहेर काढा. तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं तर मी भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार करीन. ते सरकार करत असताना ह्यांनी सांगितलं अमितभाईंनी, आत्ता आम्ही त्यांना बाहेर काढू शकत नाही, आम्ही त्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल. उद्याच्याला त्यांना आवडलं नाही हे तिघांचं सरकार आणि ते बाहेर पडले तर गोष्ट वेगळी.
हे त्यांचं मत होतं. पण अमित शहांनी हे त्यांना सांगितलं की असं करता येणार नाही, कारण शिवसेनेला आम्ही शब्द दिलेला आहे, आम्ही त्यांच्यासोबत सत्तेत आहोत, आम्ही त्यांना दूर लोटू शकत नाही, आपण तिघांनी मिळून सरकार स्थापन करूया, तिघही सरकारमध्ये येऊया. नंतर त्यांना जर वाटलं समजा की आम्हाला या सरकारमध्ये राहायचं नाही आणि त्यांनी बाजूला व्हायचं ठरवलं तर तो नंतरचा प्रश्न आहे, पण आम्ही त्यांना बाजूला काढून तुम्हाला सत्तेमध्ये घेऊ असं होणार नाही, हे अमित शहांनी सांगितले. आणि ही बाब कोणी सांगितली? अजित पवारांनी सांगितली. हे जास्त महत्त्वाचं आहे. Ajit Pawar हे सांगतायत, हे कोणी भाजपचा माणूस सांगत नाहीये किंवा उद्धव ठाकरेंचा कोणी विरोधक आहे म्हणून सांगत नाहीये कोणी, ते Ajit Pawar सांगतायत. आणि ते ज्या वेळेला सांगतात त्यांच्या देहबोलीतून हे स्पष्ट होतं की ते वास्तव सांगतायत, ते कुठेही काही लपवून सांगतायत, काहीतरी त्याच्यामागे राजकारण आहे असं दिसत नाही. तेव्हा 2017ला हा प्रयत्न पुन्हा एकदा शरद पवारांनी केला होता आणि त्यांनी थेटच तेव्हा सांगितलं की तुम्ही शिवसेनेला बाजूला ठेवा, आपण एकत्र सरकार स्थापन करू शकतो. पण त्याची तयारी अमित शहांनी दाखवली नाही. अमित शहांना ते करता आलं असतं, करायचं असतं तर, आणि तेव्हाच शिवसेनेला बाजूला करता आलं असतं, पण त्यांनी ते केलेलं नाही, तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. मग 2019चा काळ येतो की ज्या वेळेला दोघांची युती होती आणि दोघांनी त्या ठिकाणी अपेक्षित जे काय बहुमत आहे ते त्या दोन्ही पक्षांना मिळून मिळालं होतं. पण तरी देखील उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचं ठरवलं, हे सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. मग हे सगळं का घडलं असेल? फक्त त्यावेळेला आत्ता रोज जे कारण सांगितलं होतं की अमित शहांनी बंद दाराआड आम्हाला वचन दिलं होतं, अडीच अडीच वर्ष आपण सत्ता जी आहे ती वाटून घेऊया, अडीच वर्ष आम्ही मुख्यमंत्री होऊ, अडीच वर्ष तुम्ही व्हा, हे उद्धव ठाकरे रोज बोलत असते तरी त्याला कोणताही पुरावा नाहीये.
पण त्यातून मग उद्धव ठाकरे हे भाजपापासून लांब गेले. म्हणजे भाजपापासून लांब जाण्याचा संबंध फक्त भाजपाशी कसा काय जोडता येईल, भाजपावर खापर कसं काय फोडता येईल? महत्वाकांक्षा उद्धव ठाकरेंची होती, त्यांनी ती महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचं ठरवलं. कुठेही असं घडलेलं नाहीये की असं कोणी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं नाही किंवा जाहीररित्या सांगितलं नाही की फडणवीस आता मुख्यमंत्री होणार आहेत. ते जाहीरच होतं ते मुख्यमंत्री होणार, कारण ते या आधीच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री होतेच. त्यामुळे कोणी असं म्हटलेलं नव्हतं की उद्धव ठाकरेंना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद देऊ किंवा शिवसेनेला देऊ, असं कोणी म्हटलेलं नव्हतं. किंबहुना फडणवीस जे आहेत त्यांनी काही शपथ घ्यायला सुद्धा गेले नव्हते ते, की जेणेकरून राग येऊन उद्धव ठाकरेंनी लगेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात धरला. काही घडलेलं नव्हतं. उद्धव ठाकरेंना हे सिद्ध करता आलं असतं, स्पष्ट करता आलं असतं की जर मला 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद देत असाल तर आपण युती करू, हे त्यांनी आधी सांगितल्याचं कुठेही दिसत नाही, कधी जाहीर झालेलं नाही. ते जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री व्हायचं ठरवलं या दोन पक्षांसोबत जाण्याचं, त्यानंतर मग त्यांनी हे सांगितलेलं आहे की बंद दाराआड चर्चा झाली होती आणि आमचं वचन मोडलं म्हणून आम्ही मग हे ठरवलं, आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचं ठरवलं. हे नंतर उद्धव ठाकरे म्हणतायत. त्यांना खरं तर भाजपासोबत डील करता आलं असतं की आम्हाला 2.5 वर्ष द्या तर आम्ही सत्तेमध्ये येतो. आणि मग तसं न केल्यामुळे शेवटी मग शिवसेनाच जर तयार नाहीये तर मग भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले, जो पहाटेचा शपथविधी म्हटला जातो, ते घडलेलं आहे. पण आतापर्यंत आपण पाहतो रोज उठून प्रत्येक जण भारतीय जनता पार्टीवर खापर फोडतो की त्यांनीच हे सगळं घडवलं हे 2019चं. पण भारतीय जनता पार्टीने हे घडवलंय असं अजित पवारांच्या वक्तव्यावरून वाटत नाही. Ajit Pawar स्पष्टपणे सांगतायत अमित शहांनी नकार दिला होता 2017ला शिवसेनेपासून दूर होण्याचा. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाचं रोज जे काय रहस्य सांगितलं जातं, भाजपाने ते सगळं घडवून आणलं. फडणवीस म्हणतायत आज की दोन्ही पक्ष जे आहेत ते त्यांनी फोडले, ते निश्चितच आहे, पण ते का फुटलेले आहेत ते तेव्हाचा काळ आहे, तो 2014चा जो काळ आहे, 2014-17 हे कोणीच सांगायला तयार होत नाहीये किंवा याविषयी विचार करायला कोणीच बघत नाहीये. तो जर विचार केला तर लक्षात येतं या सगळ्या फुटीची बीज किंवा त्याची पायाभरणी ही शरद पवारांनीच केली होती 2014ला, बाहेरून पाठिंबा देऊन आणि नंतर 2017ला शिवसेनेला बाजूला करा असं सांगून ही पायाभरणी केली होती आणि 2019ला ते पूर्णपणे यशस्वी झाले.
त्यांना कळलं की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा आहे किंवा त्यांच्या डोक्यामध्ये कोणीतरी ती महत्त्वाकांक्षा पेरली सुद्धा असेल की तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता, तुमच्यामध्ये क्षमता आहे, भाजपला बाजूला ठेवलं तर आपण तिन्ही पक्ष मिळून सत्तेत येऊ शकतो आणि तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता, हे कोणीतरी सांगितलेलं असेल. कुणीतरी सांगितलेलं असेल म्हणजे नेमकं कोण असेल हे सगळ्यांनाच लक्षात येईल. तेव्हा त्यातून मग हे शरद पवार हे यशस्वी झाले असं म्हटलं तर वावगं ठरू नये, चुकीचं काय आहे त्याच्यामध्ये, कारण त्यांनीच प्रयत्न केलेले आहेत. त्यांचे जे प्रयत्न आहेत ते फक्त भाजपासोबत सत्तेत येण्यासाठी नाही आहेत, तर त्याच्यातून भाजपा आणि Shivsena या दोन पक्षांमध्ये एक वितुष्ट निर्माण व्हावं, दुरावा निर्माण व्हावा कायमस्वरूपी आणि आपल्याला आपल्या पक्षाला महत्त्व प्राप्त व्हावं हाच त्यांचा इरादा होता, हे त्याच्यातून दिसून येतं. आता अर्थात अजित पवारांनी थेट शरद पवारांवर आरोप केलेले नाहीयेत, पण त्यांनी सांगितलेल्या घटनाक्रमातून हेच स्पष्ट होतं. आणि त्यामुळे आज जे काय अवस्था झाली ती फक्त शिवसेनेची झाली नाही, तर स्वतः शरद पवारांच्या पक्षाची ती अवस्था झाली. त्यांनी कदाचित ती कल्पनाही केली नसेल की आपल्या पक्षावर ही वेळ येईल, आपला पक्ष एवढा फुटेल आणि आपण एकाकी पडू. पण शेवटी जे व्हायचं ते झालेलं आहे आज. पण आता हे जे काय रहस्य आहे, रोज जे त्याची चर्चा होते की भाजपने जे सगळं घडवून आणलं, Shivsena जी फुटलेली आहे, आम्ही 25 वर्ष भाजपासोबत जी काय मैत्री केली त्या सडलो असं उद्धव ठाकरे जे म्हणतायत त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही. त्यांना हे करायला भाग पाडलं गेलं आणि ते त्या जाळ्यामध्ये ओढले गेले, त्या जाळ्यामध्ये अडकले आणि त्यातून हे घडलं आणि त्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंवरच येते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.